हॅलो फ्रेंड्स फ्रेंड्स आज मी एक अशा विषयावर बोलणार आहे, मे बी तुम्हालाही तो विषय पटेल, ते आहे मुलींचं संगोपन. फ्रेंड्स, जेव्हा मला एक मुलगी झाली तेव्हा मला कळालं ॲक्च्युअलमध्ये मुलींचं संगोपन करणं किती आजकालच्या जमान्यामध्ये अवघड झालेलं आहे. दुनियेत आपण दररोज टी व्हीला एक एक नवीन नवीन न्यूज ऐकतो फ्रेंड्स, काय चाललं आहे दुनियेमध्ये आपण तर ते रोखू नाही शकत, पण आपण मुलींना असं सक्षम बनवू शकतो, त्यांना कराटे क्लास लावू शकतो, फिजिकली त्यांच्यावर कोणी वार केलं की त्या उलटून वार करू शकतात, एवढं ते त्यांना सक्षम बनवू शकतो. आणि फ्रेंड्स, मुलींच्या मागे फक्त लग्न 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 ह्या मागे नका पडू, त्यांना इतकं स्ट्रॉंग बनवा की त्या त्यांच्या पायावर उभं राहतील ना, त्यांच्या ज्या मम्मी पप्पांवर डिपेंड राहतील ना ते त्यांच्या हजबंडवर किंवा सासरच्या मंडळीवर डिपेंड राहतील. इतकं त्यांना स्ट्रॉंग बनवायचं फ्रेंड की ते त्यांच्या पायावर उभं राहून त्यांचं लाईफ कसं ज जगायचं आहे, अर्न कसं करायचं हे सगळं त्यांना समजवून सांगा फ्रेंड्स, आणि त्यांना त्यासाठी मदत करा, नाही की लग्न करण्यासाठी मदत करा. लग्न करून माहिती नाही फ्रेंड्स त्या मुलीची लाईफ कशी असेल, चांगली असेल तर वेल अँड गुड, जर काही प्रॉब्लेम झाले तर परत ते आपल्यालाच म्हणजे वाईट वाटणार की आपल्या मुलीचं असं झालं तसं झालं. त्यापेक्षा त्यांना इतकं स्ट्रॉंग बनवा की त्या कोणावरही डिपेंड राहिलेलं पाहिजे, फिजिकलीही आणि पैशानेही. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका.